अध्याय 23. श्री गणेशाय नमः. विन्विशिष्य नामांकित सिद्धयोगी ते पुसत. पुढील कथा विस्तारात निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्रीगुरूची अगम्य लीला तोची विप्रे प्रकट केला. जेणे वांज महर्षी दुभिली तया ग्रामी एरे दिवसी क्षार मृत्तिका वहावयासी मागो आले तया महर्षीसी. द्रव्य देऊ म्हणताती. विप्र म्हणे तयासी नेंदू दुभते महिषीसी दावितसे सकळिकांसी. क्षीरभरणे दोन्ही केली. करीती विस्मय सकळ जन म्हणती वांज दंतहीन. काल होती नाकी खून वेसन रज्जू अभिनव. नव्हती गर्भिणी वांज महर्षी वत्स न होता दुभे कैसी. वार्ता फाकली विस्तारेंसी. कळली तया ग्रामाधिपतीस. विस्मय करुनी तयेवेळी आला अधिपती तयाजवळी. नमोनिया चरणकमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी. होईल ईश्वर अवतार नित्य आमुच्या मंदिरासी येती श्री गुरु भक्षेसी. वरन्नवती त्या दिवशी क्षीर आपणा मागितले. वांज म्हणता रागवूनी त्वरे क्षीर दोहा म्हणूनी वाक्य त्याचे निघता क्षणी कामधेनु परी जाहली. विप्रवचन परिसोनी गेला राजा धावोनी सर्वदळ शृंगारोनी आपले पुत्र कलंकासहित लोटांगणे श्री गुरुसी घाली. राजा भक्तींसी नमन केले साष्टांगेंसी. ऐका भावे करुनिया. जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. तुझा महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मंदमती माया मोह अंधवृत्ती. तू तारक जगज्योती उद्धराते आम्हा ते. अविद्ये माये सागरी बुडालो असो घोरधरी. विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. विश्वकर्ता तूची होशी हेळा मात्रे सृष्टी रचिसी. आम्हा तू दिसतोसी मनुष्यरूप धरुनी. वर्णावया तुझा महिमा श्रोत करिता अशक्य आम्हा. तूची रक्षिता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु. येणे परे श्री गुरुसी स्रोत करी बहुवसी. श्री गुरुमूर्ती संतोषी आश्वसिती तयवेळी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती तया राया ते पुसती. आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीतसो. या कारणे आम्हापासी येणे तुम्हा संभ्रमेंसी. पुत्रकलत्र सहित.
तेसी कवन कारण सांग म्हणती. ऐकोनिया श्रीगुरूंचे वचन राजा विनवी कर जोडून. तू तारक भक्तजन अरण्यवास कायसा उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा. वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेणे परी ऐशी तुझी ब्रीद ख्याती वेदपुराणी वाखाणीती. भक्तवत्सला श्रीगुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान swami करावे पावन नित्य तेथे अनुष्ठान. वास करणे ग्रामात मठ करुनी तयस्थानी असावे आम्हा उद्धरुनी. म्हणून लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्रीगुरु मनी विचारिती प्रगट होणे आली गती क्वचित काळ येणे रीती वसने घडे त्या स्थानी. भक्तजनातारणार्थ अवतार धरिसी श्रीगुरुनाथ राजयाचे मनोरथ पुरवुई म्हणती तयवेळी. ऐसे विचारुनी मानसी निरोप देती नराधिपासी. जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. गुरुवचन ऐकून संतोषिनी नृपमुनी बैसवोनिया सुखासनी समारंभा निघाला. नानापरीची वाद्ययंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदुंग टाळ निर्भरे वाजताती मनोहर. राव निघे छत्रपताका केसी गजतुरंग शृंगारेसी आपुले पुत्र कलंकेसी सवे यतीसी घेवोनी. वेदघोष द्विजवरी करिताती नाना परी वाखाणीती बंदिकारी ब्रीद तया मूर्तींचे. येणे परी ग्रामाप्रती श्रीगुरु आले अतिप्रीती अनेक परी आरती घेऊन आले नगरलोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नरेश्वर संतोषिनी श्रीगुरुवर प्रवेशले नगरात. तया ग्राम पश्चिम देशी असे अश्वत्थ उन्नतेसी. ओसगृह तयापासी असे एक भयंकर. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक. त्याचे भय असे धाक समस्त प्राण्यां भय त्याचे. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यमात्रा करी आहार त्याचे भय असे थोर. म्हणून गृह ओस तेथे. श्रीगुरुमूर्ती तयवेळी आले तया वृक्षाजवळी. ब्रह्मराक्षस तात्काळी येऊन चरणी लागला. करजोडून श्रीगुरुसी विनवीतसे भक्तींसी. swami माती तारयेसी घोरांधरी बुडालो. तुझ्या दर्शन मात्रेसी नासली पापे पूर्वार्जितेसी. तू कृपाळू सर्वांसी उद्धरावे आपणा ते. कृपाळू ते श्रीगुरु मस्तकी ठेविती करू. मनुष्यरूपे होऊनी येरू लोळतसे चरणकमळी.
श्रीगुरु सांगती तयासी, त्वरित जावे संगमासी, स्नान करिता मुक्त होसी, पुनरावृत्ती नाही तुज. गुरुवचन ऐकून राक्षस करी संगमी स्नान, कलेवरा सोडूनी जाण, मुक्ता झाला तक्षणी. विस्मय करीती सकळ लोक, म्हणती होईल मूर्ती एक, हरी अज पिनाक हाची सत्य मानिजे. श्रीगुरु राहिले तयास्थानी, मठ केला शृंगारुनी, नराधिप शिरोमणी, भक्तिभावे पूजितसे. भक्तिभावे नरेश्वर, पूजा अर्पी अपरंपार, परोपरी वाद्य गजर, गीतवाद्य मंत्रेसी. श्रीगुरु नित्य संगमासी, जाती नित्य अनुष्ठानासी, नराधीश भक्तींसी. सैन्यासहित आपण जाय, एखाद्या समयी श्रीगुरुसी, बैसविती आपुल्या आंदोलिकेसी, सर्व दळ सैन्यांसी घेऊन जाय वनांतरा. मध्यान्हकाळी परियेसी, श्रीगुरु येती मठासी, सैन्यासहित आनंदेसी, नमन करी नराधिप. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती, भक्ताधीन आपण असती, जैसा संतोष त्यांच्या चित्ती, तेने परी रहाटती. समारंभ होय नित्य, ऐकती लोक समस्त, प्रकट झाले लोकांत, ग्रामांतरी सकळ जनी. कुमसी म्हणजे ग्रामासी, होता एक तापसी, त्रिविक्रम भारती नामसी, तीन वेद जाणतसे. मानस पूजा नित्य करी, सदा ध्यायी नरहरी. त्याने ऐकिले गाणगापुरी, असे नरसिंह सरस्वती. ऐकता त्याची चरित्र लीला, मने म्हणे दांभिक कळा, हा काय खेळ चतुर्थाश्रमाला, म्हणून निंदा आरंभिली. ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ, सर्वांच्या मनीचे जाणत, यतीश्वर निंदा आपुली करीत, म्हणून ओळखिले मनात. सिद्ध म्हणे नामांकिता, पुढे अपूर्व असे कथा, मनो करुनी निर्मळता, ऐकचित्ते परिसतू. म्हणे सरस्वती गंगाधर, सांगे गुरुचरित्र विस्तार, ऐकता होय मनोहर, सकळाभीष्ट पाविजे. इति श्रीगुरुचरित्र गाणगापुरी पवित्र, ब्रह्मराक्षसा परत्र निजमोक्ष दिधला. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे राक्षसमुक्तकरणं नाम त्रयोविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु.